तर नमस्कार मित्रांनो, मी Sanju Biradi तुमचा पुन्हा स्वागत करतो आपल्या एका भन्नाटच्या ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसांचा आपला प्लॅन झालेला आहे गड किल्ले ट्रॅकिंगसाठी. तर आपण आता फोर्ट करणार आहोत आज, माहुली फोर्ट. तर रात्रीचे वाजले 12:30 आणि आम्ही शांताक्रूजला येऊन थांबलो आहे, कारण आपला ड्रायव्हर आहे ना, त्याची गाडी इकडे शांताक्रूजहून मिळणार आहे. आणि तर मित्रांनो, सकाळचे वाजले 3:30 आणि आता आम्ही येऊन पोचलो आसनगावच्या गावामध्ये. तर इथनं आपलं माहूरचं ट्रेक स्टार्ट होणार आहे, पण थोडा वेळ थांबतो आम्ही, कारण खूप कालोख आहे. आणि बाजूला इथं ना एक राहण्यासाठी सोयीसुद्धा आहे. जर तुम्ही तुमच्या मित्रासोबत आलात स्टेसाठी तर तुम्हाला इथं जागा पण मिळेल. तर ट्रॅकिंग तर आपण 4:30ला स्टार्ट करूया. आता वाजलेत 3:30, म्हणजे एक तास आपल्याकडे आहे. तर आपण एक तास थोडा इथं आराम करूया आणि मग ट्रॅकिंग सुरुवात करूया.
पाहिजे तर नाही, सकाळी नाश्ता आणि दुपारी जेवण पाहिजे असेल तर आधी सांगायचं, व्हेज पाहिजे तर व्हेज, नॉनव्हेज पाहिजे तर.
शेकोटी पेटवलेली असते.
क्षणभर विश्रांती या मंदिरामध्ये. आणि सोबत आपल्या इथे वेफर्स, अरे चमकतात लय. आता बरोबर झाले. तर आपल्या जवळचे मेंबर आहेत त्यात आज 8 जण आपण आलेलो आहात.
दादा आपला सेल्फी पण घे.
त्यातले एक नवीन मेंबर आहे. इथून नाव सचिता, संचिता, संचिता, संचिता. बाकी तर आपले जुने मेंबरच आहेत.
काना लावा.
प्रशांत, थोडा इकडे बघशील का मित्रा?
प्रशांतची चाय पण आहे.
ते पहिली तर मेसेज वाढवत. ती बाधा लागली होती, ती सुटली.
तसं काय नाही रे तुमची काय को
डायरेक्टर काय बोलता ऐक ना पहिले.
हुया हुया.
टाकलं तर सुटली बम.
अरे हा, आणायला पाहिजे होते ना.
आता आपण आपल्या गडाची ट्रॅकिंगची सुरुवात. तुम्ही बघताय कालोख खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही टॉर्चचा उपयोग केला आहे. इथे बघा, माहुली गड ग्रामीण स्थानिक विकास समिती आपले सहर्ष स्वागत करत आहेत. तर चला आता आपण ट्रॅकिंगला सुरुवात करूया. रात्रीचे ट्रॅकिंग करत आहोत. ट्रॅकिंगला सुरुवात झाली, वाजले 6:30. तर बघूया आता आपण ट्रॅकिंगचा रूट जो आहे तो 2 तासाचा आहे. आपण किती तासात पोहोचतो बघूया वरती. करेक्ट 6 वाजून 22 मिनटं झालेत.
ट्रॅकिंगला सुरुवात होऊन फक्त 20 मिनटं झाले आणि थकवा तर लागतोयच, तरी पण वातावरण थंड आहे खूप. थकवा यामुळे लागतोय कारण खूप महिन्यानंतर आम्ही ट्रॅकिंगला सुरुवात केली. आता लास्ट ट्रॅकिंग आमची होती मला वाटतं मे महिन्यामध्ये, मेच्या एंडिंगमध्ये काय झाली, म्हणजे आता मेपासून हे नोव्हेंबर आला, 6 महिने 5 महिन्याचा गॅप पडला आपल्याला या ट्रॅकिंगला. आणि पाठी बघताय थकलेले आमचे सह्याद्री ट्रॅकर्स, तर त्यांची एकदा आपण परत थोड्या वेळाने भेट घेऊया, थोड्या वेळ थांबूया, कुठेतरी विश्रांती घेऊया.
नाही नाही.
शेवटी क्षण पाहायला मिळालं सूर्य उगवताना. हा व्हिडिओ खूप मेहनत घेतली यासाठी.
कुठे घेऊ?
फोटो येणार आहे नक्की, फोटो नाही
असं क्रॉस बघ.
व्हिडिओ आले, व्हिडिओ काढतो, फोटो काढतो, काय तू व्हिडिओ
काय येतो? नाही तर.
मारला
मारला त्याला.
<laughs> ही बघा आमची थकलेली सेना. एक तास झाला आणि यांची हवा टाईट. काय बोलणार, तर सकाळचीच वेळ आहे, दुपारची वेळ नाहीच आहे. सकाळी 6:30 सुरुवात केली, 7:30 वाजले, म्हणजे एक तास कंप्लीट झाला आणि आपण मध्यंतर भागी आलो आहोत. आणि तो कोण आहे शेवटला चार्जिंगवाला?
बारक्या नको देऊ आमच्या.
रील बना के डालूंगा ना तब तुमको बात करूंगा.
त्याच्यात फिल्टर बिल टाकू नको असं झुकझुक वाला सांग.
करावं लागेल जरा. या लोक वरती.
तुला मस्त गाणं ऐकून ब्लूटूथ लावून तुला ठेवलं भारी आठवण करायला.
चला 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 पुढे व्हिडिओ चालू आहे. उठ रे गोट्या.
चला
बॅग ना
सगळी काळी ढुसकवणी.
गेला, आपण दिसतच ना त्यावरती. ती बघ वेपर खात आहे.
ऐसा बघणे के लांब से व्हिडिओ काढतोय ना तो.
इथून काढतोय काय? चढ पहिला वरती.
मी चढीन काय?
ए तिकडून ये, तिकडून ये, तिकडून ये.
इथून एक चांगलं इथे.
काठी पकड.
माणूस चांगला आहे, व्हिडिओ काढतो इकडून, सांगतो इकडून जा.
इथं जर आलात तर तुम्ही पतले माणसाने या, जाडे माणसाने इथे बिलकुल येऊ नका. बघा काय अवस्था होते इकडे.
ब्लॉग चल रहा है, चले चलते रहो चलते रहो,
तर निकेश बघूया. निकेश चल,
है ना, चढू दे.
हम तो निकल जाएंगे.
हम तो आसानी से निकल जाएंगे उधर.
हम तो भाई सिंगल पतले वाले लोग हैं.
ब्लॉग ब
तिकडनं नाही जायचंय. ए या साईडने.
खड़े खड़े से आओ ना.
आबा इकडने आहे पुढे.
इकडे रस्ते खूप आहेत, तर मित्रांनो जर आला तर सांभाळून या इकडे, कारण कुठेही पाटी नाही आहे. खूप टायमानंतर इथं पाटी मिळाली की ते महादेवाचा रस्ता इकडचा आहे. फायनली आपण आपल्या स्पॉटवर पोहोचलो, जिथे महाराजांचं स्मारक आहे आणि शंकराची पिंडीसुद्धा आहे. तर ते सुद्धा दाखवते. पहिलं आपण इकडे खालचं भाग बघूया. फ्रेश झालो आणि काय कूल पाणी होतं, थंडगार पाणी झालं इथं होतं.
खाली बघून चाल.
आणि माहुली फोर्टचा जो महादरवाजा आहे तो तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये.
तुम्हाला सावलीत मी चटई टाकून देतो.
बसा पाण्यावर.
हा हा, अरे इथं उभं राहू कसं?
अरे इथे उभे राहा ना लाईन मध्ये. अरे इथे
अरे इथं राहिलं होतं मागचा दरवाजा.
हा मेन गेट होता. काय रे, हा गेट मेन होता ना?
होता मग.
हा मेन गेट.
एक कुठे गेला?
चपला इकडेच बसायला.
त्यांचा पण थोडा सूट ह्याला होताला कोण होता.
कांदे मोठे आणले रे.
बस एवढेच होते.
तर मित्रांनो स्पेशल आपल्यासाठी नाश्ता आपण तयार केला आहात. तर आपल्याकडे फरसाण होता, काजू, कांदा आणि चिप्स आणलेले आणि मूग डाल. तर सर्वांना मिक्स करून आपण एक डिश बनवली आहे. तर बघा डिश आपली रेडी झालेली आहे. टेस्ट माहिती नाही पण ते खायला मजा येणार, कारण सह्याद्रीमध्ये जो काय आपण बनवून खातो त्यात खाण्याची मजाच वेगळी असते. तर सध्या आपण टेस्ट करूया, बघूया कसं जातं. तर मित्रांनो या खायला आता तुम्ही पण.
कांदा अंकल.
तर आमचा जस्ट आता नाश्ता झाला आणि आता आम्ही इकडून निघालो आपल्या परतीच्या दिशेला. तर काही स्पॉट आपल्याला बघायचं राहिलं होतं, तर ते आपण बघणार आता जाता वेळी. आणि मग खाली आपला जो ग्राउंड फ्लोअरचा मैदान आहे तो सुद्धा बघायचा आहे, कारण आपण सकाळी लवकर आलो होतो तर ते आपल्याला पाहायला मिळालं नव्हतं. तर ते बघू आणि मग आपल्या घरच्या दिशेला जाऊ.
मंदिरात आपण इथे श्री शंकर देवाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर महाराजांचे दर्शन घेतलं आणि इथला आसपासचा परिसरसुद्धा बघितला. तर आता आपलं झालं, फक्त राहिलं आहे बाहेरचे काय स्पॉट आहेत ते बघूया आणि मग आपला हा किल्ला पूर्ण होऊन जाणार. तर मित्रांनो, आमची ट्रॅकिंग आता कंप्लीट झाली आहे आणि आता आम्ही उतरलो माहुलीगडाच्या खाली. तर माझ्यासोबत 8 मेंबर होते आणि खूप आम्हाला मजा आली, खूप एन्जॉयमेंट केली आणि गड पण पूर्ण पाहून घेतला.
हे बघ.
तर आता जस्ट आम्ही उतरलो माहुलीगडाच्या पायथ्याखाली, जिथे गणेश मंदिर होतं.
हे सकाळी वाटेवर होतं त्यांच्या.
गणेश मंदिरमध्ये दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो आहे आमच्या घरच्या दिशेला. तर मित्रांनो,
बघ, ह्याला घाबरलो रे मी सकाळी.
तर एकदा आपण सर्वांना विचारूया की त्यांना फोर्ट हा कसं वाटलं ते. त्या सोबत आलेल्या सर्व ट्रॅकर्सला विचारूया की माहुली फोर्ट त्यांना कसं वाटलं आणि ट्रॅकिंग इझी होती का हार्ड होती हे पण सांगूया. तर सांगू शकता का तुम्ही कोण?
काय सांगायचं?
सांग तू.
तू मोठी आहेस आमच्यात.
खूप ॲडव्हेंचरस होता.
खूप ॲडव्हान्टेज आणि बाकीचे?
बाकीची खूप मजा आली. अजून सांगा एका एकाने सांगा ना.
खूप वेळा पडलो, खूप वेळा पुन्हा उठलो, पण आम्ही काय जिद्द सोडली नाही, आम्ही पोहोचलो.
खूप हार्ड होता ट्रॅक आणि सकाळच्या वेळ त्यामुळे थोडं नॉर्मल वाटलं, पण तुम्ही जर दुपारी आलात तर तुम्हाला ते हार्ड वाटेल, कारण ऊन खूप असतो आणि इकडच्या ना तुम्हाला रस्ता थोडे खूप आहे तिकडे. तर आलात तर एक्सपिरियन्स बंदा घेऊन या, ज्याला इकडच्या वाटा माहिती असतील. ठीक आहे, अजून कुणाला काय बोलायचं आहे का?
लाईक करो, शेअर करो.
ठीक आहे, चला मिळूया मग पुढच्या ब्लॉगला आपण.